गोंदिया जिल्ह्याच्या सडक अर्जुनी तालुक्यात दिनांक 19 जून 2025 रोजी सकाळी 9:15 वाजण्याच्या सुमारास गुन्हे प्रतिबंधक पेट्रोलिंग करत असताना पळसगाव राका रेती घाटातून ट्रॅक्टरने रेतीची चोरी होत असल्याची गोपनीय बातमी मिळताच डुग्गीपार पोलीस आपल्या स्टाफसह सदर ठिकाणी रेड कारवाई करून रेतीची चोरी करून अवैध वाहतूक करताना मिळून आले. एका ट्रॅक्टरला ताब्यात घेऊन डुग्गीपार पोलीस स्टेशनला आणण्यात आलं आणि आरोपी चालक मालक नामे जितेंद्र हिरामन बावनकुळे, वयवर्ष 32, राहणार पळसगाव यांचं ट्रॅक्टर ट्रॉली क्रमांक MH 35 AW 5294, किंमत 7,70,000 रुपये, त्यामध्ये एक ब्रास रेती किंमत 5,000 रुपये असा एकूण 7,75,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून आरोपी विरुद्ध कलम 303(2), 305E भारतीय न्यायसंहिता अन्वये गुन्हा दाखल करण्यात आलाय. सदरची कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक गोरख भामरे, अपर पोलीस अधीक्षक नित्यानंद झा, देवरीचे उपविभागीय पोलीस अधिकारी विवेक पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली डुग्गीपार पोलीस स्टेशनचे ठाणेदार पोलीस निरीक्षक गणेश वनारे, पोलीस हवालदार जगदीश मेश्राम, आशिष अग्निहोत्री, पोलीस नाईक महेंद्र सोनवणे, पोलीस शिपाई निखिल मेश्राम यांनी केली. न्यूज रिपोर्टर चेतन समरीत, Aaj 24 Taas, गोंदिया.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.